नाही ना. हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज मला ना 1 किलो सम्राट पिठाची शेव काढायची आहे, मग बघूया रेसिपी. चला मग आज 1 किलो सम्राट पिठाची आपण शेव बनवूया, मग बघूया रेसिपी. सर्वात प्रथम पीठ असं चाळणीने चाळून घ्यायचे, त्याच्या गठुळ्या नाही राहिले पाहिजे. असं चाळून घ्यायचंय चाळणीने. त्यानंतर मी मिक्सरला बारीक करून घेतलंय, चाळणीने चाळून घेतलंय. सगळं जर टाकलं तर सोऱ्यामध्ये अटकतो तो. आणि मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. पीठ मळताना हाताला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचंय आपल्याला. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त जर टाकलं तर पीठ पातळ होऊन जाईल जास्त. लय पातळ पण नाही करायचं आणि लय घट्ट पण नाही करायचं पीठ.
हे बघा, आता छान असा गोळा तयार करून घेतला इथं मस्त. लय पातळ पण नाही, लय घट्ट पण नाही. तेल लावून थोडं मळून ठेवायचं आहे. 10-5 मिनटं भिजू द्यायचं आहे पीठ. छान असं तेल लावून घेतलंय. तेल तापत ठेवायच्या आधी ना कढईला आहे ना साबणाचं बूड घ्यायचं, म्हणजे कढई ना घासताना खूप पटकन निघते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या साबण घ्यायची आणि त्याने असं चोळून घ्यायची पूर्ण कढईला साबण. कढई ना खराब नाही होत अशी साबण लावून घेतली की. नंतर घासायला इतक्यात कढई पटकन निघते अशी. हे बघा, असं बोर्ड घ्यायचंय साबणाचं. कढई अजिबातच खराब होत नाही, झाली तरी पटकन निघते घासायला. आता तेल तापत ठेवलंय मी कढईमध्ये. तेल तापतंय तर आपण सोऱ्याला तेल लावून घेऊ. सोऱ्याला तेल लावलं का मग पीठ चिटकत नाही सोऱ्याला. वरतून पण लावून घ्यायचं याला. आता इथं तेल पण तापलंय. मग आता आपण सोऱ्या भरून घेऊ पिठाचा. पिठाचा सोऱ्यानं थोडंसं असं पाणी लावूनच पीठ पातळ करून भरायचंय. थोडं थोडं पाणी लावून घ्यायचंय पिठाला. तेल आहे ना शेव काढायच्या आधी असं हलवून घ्यायचे, म्हणजे शेव एक जागी जरी काढली तर शेव सगळीकडे पांगते. बघा, हे असं हलवून घ्यायचं.
किती छान तेल हलवल्यानंतर अशी शेव छान अशी गोल गोल ते आले तिला. सोऱ्या भरताना ना थोडं थोडं पिठाला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे शेव ना आपल्याला जड नाही जात काढायला. बघा, आता माझी सगळी शेव काढून झालेली आहे. इथं खूप छान अशी शेव झालेली आहे. हे बघ किती गोल गोल आलेली, एकही गठुळी आली नाही शेवामध्ये आणि कुरकुरीत पण खूप झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघ किती कुरकुरीत झालेली. खायला पण छान लागते, इतकी कुरकुरीत झालेली. अशी होती माझी रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.